आज 9 ऑगस्ट 2024 आणि पुणे येथे सर्व साधा भाजीपाला किंवा नैसर्गिक आहारातून सर्व आरोग्य असं तप सेवा सुमिरन हे शिबिर होत आहे. आणि इतर ठिकाणी कमी लोक असतात, या ठिकाणी मात्र 500 ते 600 लोक असतील असा एक अंदाज आहे. आणि अजून अद्याप हॉल भरलेला नाही, अजून 100-200 लोक बाहेर आहेत. तर अशा रीतीनं आपण आता दिवसभर पाहणार आहोत. आणि इथले मुख्य मुद्दे आहेत की 12 वाजेपर्यंत उपवास करा, त्या हाताचा पंजा दाखवलेला आहे. आणि माझ्या डाव्या बाजूला आपलं मोठं जठर जे म्हणतात त्याचा फोटो दाखवलेला आहे. आणि ईश प्रार्थना हे याचे तीन विशेष आकर्षण आहेत. तर आपण हळूहळू या साधनेशी परिचित होऊया.